नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया जय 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 श्री स्वामी समर्थ. आपण पाहतो एकनाथांचं डोळं बांधलेलं असतं. त्यांना ही शिक्षा स्वामी समर्थांनी दिलेलं असतं, कारण त्यांना खूप राग असतं व एकनाथ त्यांचं ते काम करत असतात आणि सुंदराबाई त्यांना खूप डिस्टर्ब करत असते. ते जे काही काम करत असेल ते त्यांना आड येत असती. एकनाथ अंडा घेऊन निघालेला असतो. सुंदराबाई मध्ये दगड ठेवतं व त्याला तो ठेच लागतो, तरीसुद्धा एकनाथ काहीही म्हणत नाही, तो शांत उभा राहतो. सुंदराबाई असे एकनाथला राग यावं आणि डोळ्यावरली पट्टी तो काढावं त्यासाठी ती असं करत असते. पुढे एकनाथ बारडी घेऊन आलेला असतो व तो एका जागी ठेवतो व दुसरं सामान घ्यायला निघालेला असतो. तितक्यात तो पाहतो बारडी त्या जागी नसते. सुंदराबाई ते एका जागेवरून दुसऱ्या जागी जाऊन ठेवलेले असते. एकनाथ म्हणतो, आता बारडी कुठे गेली? ते परत शोधण्यासाठी तो निघा निघतो. ते त्याला दुसऱ्या जागी मिळतं, ते तो घेतो व तो परत तिथेच बसतो. सुंदराबाई म्हणते, ह्याला काहीही केलं तरी राग तरी काही येईना झालं या, आता करायचं तरी काय, असे तिच्या मनामध्ये विचार येतं. पुढे आपण पाहतो भुजंगभाऊ ते म्हणत असतात, एकनाथ तर किती मन लावून त्यांचं ते काम करत आहेत आणि स्वामी समर्थसुद्धा ते येऊन पाहतात की त्यांचं ते काम करत असतात. पुढे आपण पाहतो शकुंतला त्याच्या बाबाशी बोलत असते, तुम्ही चांगले होणार आहेत, तुम्ही त्याची काहीही काळजी करू नका. बाबा म्हणतात, तसं काहीही नसतं. शकुंतला म्हणते, नाही, मी गो गोरे गुरुजींकडे जाते व तिथे पाहते, काय असेल ते तुम्हाला सांगेल. बाबा म्हणतात, नको, तू तिकडे जाऊ नको. तेवढ्यात तिथे दोघंजण येतात व सांगू लागतात, ती जात आहे तर जाऊ दे, तिचं काम तिला करू द्या आणि सर्व चांगलं होणार असेल तर आपलं चांगलंच आहे ना. तसे बोलून शकुंतला तिथून निघू लागते. पुढे आपण पाहतो स्वामी समर्थ म्हणत असतात, एकनाथ किती मन लावून तो काम करत आहे. सुंदराबाई म्हणते, नाही, तो नुसता दिखावा करत आहे, त्याला मनामध्ये राग आहे पण तो आतून सावरत आहे. स्वामी समर्थ म्हणतात, तसे काहीही नाही, तो त्याच्या कामामध्ये समर्पित आहे. सुंदराबाई म्हणते, तुम्ही त्याची का परीक्षा घेत नाही? तुम्ही सर्वांची परीक्षा घेता, मग आता ह्याचीसुद्धा घ्या. स्वामी समर्थ म्हणतात, जर मी त्याची परीक्षा घेतलं तर तूच फसणार आहेस त्यामध्ये. सुंदराबाई म्हणते, नाही नाही, तुम्ही त्याची परीक्षा घ्या. स्वामी समर्थ म्हणतात, बरं ठीक आहे. तसे बोलून एकनाथ निघत असतो. त्याच्या पायामध्ये विस्तू टाकतो. ते गरम गरम विस्तूवरून तो तसेच चालत असतो. तरीसुद्धा एकनाथांना काहीही राग येत नाही, ते तसेच निघून जातात त्याच्यावरून. हे सर्व स्वामी समर्थांना पाहून खूप वाईट वाटू लागतं. सुंदराबाईसुद्धा हे पाहते व ती शांत राहते, काहीच बोलत नाही. स्वामी समर्थ बोलू लागतात, पाहिलंच, तो त्याच्या कामामध्ये समर्पित आहे, तो त्याचं काम एकनिष्ठपणाने करतो, तो तुझ्यासारखा नाही.
पुढे आपण पाहतो शकुंतला गोरे गुरुजी म्हणत म्हणत त्याच्या घरी आलेले असते. त्यांच्या घरामध्ये शिरताच पाहते तिथे कोणीही नसतं. ती हाका मारू लागते, गोरे गुरुजी तुम्ही इथे आहात का? मी इथे आलो आहे आणि मला तुमचा पत्ता मिळाला आहे, इथे तुम्ही आहात म्हणून. तुम्ही असशीला तर बाहेर या. तर तिथे कोणीही येत नाही. तिथे अचानक चंद्रकांत येतो व तो म्हणू लागतो, मी आहे इथे चंद्रकांत. तर शकुंतला म्हणते, तुम्ही इथे कसं काय आणि इकडे काय करत आहात? चंद्रकांत म्हणतो, मीच इथे आहे, तू चुकीच्या पत्त्यावर आले आहेस. इकडे रामाचार्य म्हणतो, आता पहा शकुंतलाचं कसं वाट लागेल ते, आता ह्याची आबरू निघणार आहे. पुढे आपण पाहतो एकनाथांचं पाय खूप पोळलेलं असतं, खूप भाजलेलं असतं. तिथे तो पाय धरून बसलेला असतो. तिथे स्वामी समर्थ येतात व त्याच्या पायाला पकडतात. एकनाथ म्हणतो, अहो कोण आहे इथे, माझं पाय का पकडलात? स्वामी समर्थ म्हणतात, तू नाही ओळखत का मी कोण आहे ते? एकनाथ म्हणतो, अहो तुम्ही का पाय पकडला हा माझं? नको, तुम्ही सोडा. स्वामी समर्थ जसे हात लावतात तसं त्यांचं पाय बरं होतं, त्यांचं पाय दुखायचंसुद्धा शांत होतं. एकनाथ म्हणतो, आता मला बरं वाटत आहे. तसे बोलून स्वामी समर्थ त्यांचं डोळ्यावरील पट पट्टी काढतात व एकनाथाला साक्षात्कार देतात. एकनाथ ते पाहून खूप आनंदी होतो व नमस्कार करतो. पुढे आपण पाहतो शकुंतला व चंद्रकांत. चंद्रकांत बोलतो, आता मी काय करणार आहे ते पहा. तो स्वतःचं केस वगैरे विस्कटतो व तो घराबाहेर निघून निघू लागतो. नंतरून शकुंतलासुद्धा घराबाहेर येते व पाहते व ते विचार करू लागते, सर्व लोक इथे का जमा झाले आहेत आणि हा यांचं काय प्लॅन आहे, हे काय केले आहेत नेमकं, असं ते विचार करू लागते. तेवढ्यात तिला काही लोक बोलू लागतात, शकुंतला तुला काय वाटतं की नाही, काय चाललं आहे तुझं हे सर्व? चंद्रकांत म्हणतो, हिला तर लग्न करायचं तर आहे, पण ही यांच्या परिस्थितीमुळे ती करत नाही, पण ही हिची इच्छा तर जात नाही ना, म्हणून आम्ही दोघे एकत्र आहोत. तसे ऐकून शकुंतलाला खूप वाईट वाटतं, तिच्या डोळ्यातून पाणी येऊ लागतं. ती म्हणू लागते, हे काय बोलत आहात तुम्ही आणि हे काय चाललं आहे तुमचं सर्व? इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.